महाराष्ट्राचे जाणते राजे, राजे शिवछत्रपती, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्यांची जयंती आहे 15 नोव्हेंबर आज आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने न्याय हक्कासाठी लढा दिला ते जननायक महान वीर बिरसा मुंडा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र विचारांना विनम्र अभिवादन करून आज आपल्या विधानसभेसाठी आंबेगाव तालुक्यामध्ये महायुतीचे लढवय्ये नेते, लढवय्ये नेते मी यासाठी म्हणेन साहेब, कारण तुम्ही आमच्या पाण्यासाठी लढताय आणि तुम्हाला साथ देणारे माझ्यासारखे आणि इथे माझ्या समोर बसलेल्या माझ्या माय भगिनी, सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आदरणीय व्यासपीठ, जास्त बोलायचा वेळ नाहीये साहेब, तुमचं भाषण ऐकायचंय. आपण काय कामं केली ही 35 वर्षात लोकांना वारंवार सांगितली. गेले एक महिनाभर आपण प्रचारार्थ तालुक्यामध्ये फिरतोय, प्रत्येक ठिकाणी सांगितले. समोरच्या उमेदवाराने घोडेगावमध्ये भाषण करत असताना एक गोष्ट विचारली का नारायणगावला गेले होते का तुम्ही, नारायणगावचं ST stand बघितलं का? तर मला त्यांना सांगायचंय, आमच्या या महानायकाने 2.5 कोटीचा निधी घोडेगावच्या बस स्टँडसाठी दिलेला आहे. अरे बच्चा बच्चा कहता है, बच्चा बच्चा कहता है. दुसरी गोष्ट सांगायची आहे, आता सगळ्यांच्या समोर ग्रामीण रुग्णालयाचं काम सुद्धा चालू आहे. शासकीय तहसील कचेरी असेल, माझ्या आदिवासी बंधू भगिनींसाठी साहेबांनी आश्रमशाळा काढली असेल, अवसरीचं शासकीय तंत्रनिकेतन कॉलेज असेल, अरे किती सांगायचं, आता तांबडेमाळ्यात सुद्धा काम चालू आहे, जिल्हा रुग्णालय आहे, अजून किती इमारती दाखवायच्या, किती स्थावर मालमत्ता दाखवायची? तुम्हाला अधिकार नाही आमच्या साहेबांना विचारायचं की काय केलंय, तुमचं विजन दाखवा आणि मग बोला. साहेबांना एवढंच म्हणणं आहे की साहेब, जो घोडेगावचा बायपास होतोय तो रद्द करावा आणि माझ्या या घोडेगावच्या बाजारपेठेला चालना मिळावी, घोडेगावमधूनच तो बायपास जावा. जुन्या तहसील कचेरीमध्ये, जुन्या तहसील कचेरीच्या जागेवर एखादं व्यापारी संकुल व्हावं अशी विनंती करते. आणि सर्व घोडेगाव आणि पंचक्रोशीच्या मतदारांच्या तर्फे साहेब मी शब्द देते की 23 तारखेचा गुलाल हा आपलाच आहे. जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र.